हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे तर मी तुम्हाला आईंच्या हातची एक रेसिपी दाखवते. तर आपल्या चॅनलवरची ही पहिलीच रेसिपी असेल की ती आई स्वतः करून दाखवायला लागलेत. ह्याच्या अगोदर मी दाखवलं होतं पण ते मी स्वतः करत होते. आता आईंच्या हातची तुम्ही बघू शकता. तर आई काय करायला लागल्या होत्या, गाजराची सुकी भाजी बनवत होत्या आणि त्या गाजराची सुकी भाजी खूप छान बनवतात. आता असे बरेच जण असतील की त्यांनी गाजराची सुकी भाजी खाल्ली पण असेल आणि असे पण काही जण असतील की त्यांनी गाजराची भाजी खाल्ली नसेल. आता मी काय आईंच्या हातची ह्याच्या अगोदर बऱ्याच वेळा गाजराची सुकी भाजी खाल्ली होती आणि त्या खूप मस्त बनवतात. आता भाजी कशा बनवतात ते तुम्हाला मी सांगते. तर काय केलं होतं, पहिली गाजरं घ्यायची, त्यांना स्वच्छ धुवायचं, माती वगैरे असेल तर माती काढायची आणि बारीक कट करून घ्यायची. आता कट आपण तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आईने खूप जास्त बारीक पण कट केली नव्हती आणि खूप जास्त मोठी पण कट केली नव्हती. नंतर त्याला थोडंसंच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नको. थोडं पाणी टाकून कुकरला एकच शिट्टी द्यायची, कारण गाजर काही जास्त शिजवायची गरज नाही, थोडी कच्ची असली तरी पण चालतात. नंतर एक शिट्टी द्यायची, त्याची स्टीम आहे तर काढायची, लगेचच फोडण्याची तयारी करायची. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, मोहरी टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं, लगेच कढीपत्ता टाकायचा, भरपूर असा लसूण हातानेच बारीक केलेला टाकायचा, हाताने म्हणजे वरवंट्याने वगैरे बारीक करून लसूण टाकायचा, थोडा जाडसर असेल तर छान लागतो. नंतर बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिरची पण टाकायची. मिरचीने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे एकदम बारीक आणि थोडी जास्तच मिरची टाकायची, त्यामुळं असं कसं थोडंसं गोड थोडंसं तिखट असं स्वाद लागतो त्याचा भाजीचा. नंतर गाजर टाकायचं, नंतर मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करायचा. शेंगदाण्याचं कूट थोडासाच टाकला होता, खूप जास्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं नाही. शेंगदाण्याचं कूट जास्त टाकला की टेस्ट आहे तर थोडीशी वेगळी लागते, त्यामुळे उगाच थोडासा कूट टाकायचा. आणि काय केलं होतं आईने, थोडीशी फोडणीत पण कोथिंबीर टाकली होती आणि नंतर थोडून वरून पण कोथिंबीर टाकायची. आता गाजर तर काय ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. थोडंसं झाकण लावून ठेवायचं, 1 2 3 मिनटं झाकण लावून ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता थोडंसं तेल सुटलेलं आहे. नंतर गॅस बंद करायचा आणि मस्त अशी आपली गाजराची भाजी तयार झाली. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एवढी काय अशी दिसायला दिसत नाही आणि चवीला खूप मस्त आणि एकदम टेस्टी झाली होती. एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण.